daund तालुक्यातील गलांडवाडी परिसरात बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये भिवाजी लकडे या मेंढपाळाची दहा बकरी मृत्युमुखी पडली आहेत, तर यामध्ये तीन जखमी झाली आहेत. दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. गलांडवाडी हद्दीमध्ये खैरे, फडतरे आणि मुळीक यांची शेती आहे. मुळीक यांच्या शेतामध्ये भिवाजी लकडे यांची बकरी बसवण्यात आली होती. बकऱ्यांच्या मागावर असलेल्या बिबट्याने या धनगर वाड्यावर हल्ला चढून यातील दहा बकरी मारली तर तीन बकरी या हल्ल्यात गंभीर जखमी झाली आहेत. गेल्या आठवड्यामध्ये याच परिसरात बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले होते, त्यामुळे येथील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. मात्र आज पुन्हा एकदा बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये या परिसरात दहशत निर्माण झाली आहे. या परिसरात नेमके किती बिबटे आहेत हे आता कोणालाही सांगता येत नाही. या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने शेतकऱ्यांच्या मदतीने पुन्हा एकदा पिंजरा लावला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्याला शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. गेल्या आठच दिवसापूर्वी याच ठिकाणी एका बिबट्याला पकडण्यात वन विभागाला आणि शेतकऱ्यांना यश आलेले होते. मात्र पुन्हा एकदा बिबट्याकडून चौदा बकऱ्यांवर हल्ला करण्यात आलेला आहे. यामध्ये दहा बकऱ्यांचा मृत्यू झाला आहे तर तीन बकऱ्या गंभीर जखमी झालेल्या आहेत. या सर्व प्रकारामुळे येथील शेतकऱ्यांमध्ये मोठी दहशत निर्माण झालेली आहे. या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी या शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. रात्री अपरात्री आणि दिवसाढवळ्या सुद्धा हा बिबट्या आता प्राण्यांवर हल्ला करू लागलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कमालीची भीती निर्माण झालेली आहे. हा बिबट्या जर माणसांवरही हल्ला करू लागला तर मात्र काय होईल या भीतीनेच अनेक जण शेतात जाण्याचे टाळत आहेत.